नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल जी स्थिरता, धैर्य आणि मेहनतीच्या जोरावर आयुष्यात यश मिळवते. होय, वृषभ राशी. श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत घटस्थापनेनंतर देवीचा विशेष आशीर्वाद वृषभ राशीच्या लोकांवर पसरणार आहे आणि ह्या काळात काही अशा नऊ अद्भुत घटना घडतील ज्यांना पाहून तुम्हाला स्वतःवरच विश्वास बसणार नाही. वृषभ राशीच्या लोकांसाठी ही वेळ आहे आर्थिक प्रगतीची, करिअरमध्ये नवे मार्ग उघडण्याची, कौटुंबिक ऐक्य वाढण्याची आणि आध्यात्मिक उन्नती अनुभवायची. तर चला, थांबू नका, जाणून घेऊया घटस्थापनेनंतर वृषभ राशीच्या लोकांना कोणत्या नऊ खास घटना अनुभवायला मिळणार आहेत. श्री स्वामी समर्थ. पण आधी व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये तीन वेळा लिहा जय श्री स्वामी समर्थ, कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. तसेच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पूर्ण माहिती जेवणाला संकटाकडे घेऊन जाते. घटना एक, आर्थिक प्रगती. मित्रांनो, घटस्थापनेनंतर वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यातील पहिली आणि सर्वात मोठी घटना म्हणजे आर्थिक प्रगती. देवीची कृपा ह्या काळात तुमच्यावर विशेष असेल. बराच काळ ज्यांचे पैसे अडकले होते ते परत मिळण्याची शक्यता आहे. बँक व्यवहार, उधारीचे पैसे अथवा जुने प्रॉपर्टीचे वाद हे सर्व सुटून तुमच्या हातात हक्काचे धन येईल. नवीन गुंतवणुकीच्या दृष्टीने हा काळ अत्यंत फायदेशीर आहे. तुम्ही केलेली गुंतवणूक काही दिवसांतच मोठा नफा देऊ शकते. विशेषतः शेअर मार्केट, म्युच्युअल फंड किंवा सोन्या चांदीत गुंतवणूक करणाऱ्यांना अचानक लाभ मिळण्याची चिन्हे आहेत. व्यवसाय करणाऱ्या वृषभ राशीच्या लोकांना या काळात नवीन ऑर्डर, मोठे कॉन्ट्रॅक्ट किंवा जास्त ग्राहक मिळतील. यामुळे उत्पन्न वाढेल आणि आत्मविश्वास दुप्पट होईल. नोकरी करणाऱ्यांना मात्र वेगळाच आनंद आहे. वरिष्ठांकडून मान्यता मिळून पगारवाढ किंवा बोनस मिळण्याची शक्यता आहे.
याशिवाय अचानक धनप्राप्तीचा योगही आहे. एखाद्या प्रॉपर्टी डीलमधून, पूर्वी केलेल्या मेहनतीचे फळ मिळून किंवा अगदी घरातील ज्येष्ठांच्या आशीर्वादाने तुमच्याकडे पैसा येऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, पैसा आला की तो योग्य ठिकाणी वापरणं महत्त्वाचं आहे. देवीने दिलेला आशीर्वाद वाया जाऊ नये म्हणून खर्चापेक्षा बचतीकडे आणि योग्य गुंतवणुकीकडे लक्ष द्या. म्हणूनच आर्थिक प्रगती ही केवळ सुखाची गोष्ट नाही, तर जबाबदारीही आहे. घटस्थापनेनंतर मिळणाऱ्या धनप्राप्तीचा योग्य उपयोग केल्यास वृषभ राशीच्या लोकांचे आयुष्य पुढील काही महिन्यांतच पूर्णपणे बदलून जाईल. घटना दोन, करिअरमध्ये नवी संधी. मित्रांनो, घटस्थापनेनंतर वृषभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात येणारी दुसरी मोठी घटना म्हणजे करिअरमध्ये नवी संधी. हा काळ तुमच्यासाठी कामाच्या ठिकाणी बदल घडवून आणणार असेल. नोकरी करणाऱ्यांसाठी चांगली बातमी अशी की तुमच्या मेहनतीची दखल वरिष्ठ मंडळी घेतील. इतके दिवस तुम्ही जेवढं श्रम घेतलं, ती शिस्त पाळली, ते काम पूर्ण समर्पणाने केलं, त्याचं फळ आता तुम्हाला मिळणार आहे.
पदोन्नतीचा मार्ग मोकळा होईल आणि तुमच्या खांद्यावर नवी जबाबदारी दिली जाईल. काही जणांना नवीन प्रोजेक्ट्स हाताळण्याची संधी मिळेल, तर काहींना उच्च पदावर बसून टीमचं नेतृत्व करण्याची संधी लाभेल. ही जबाबदारी आव्हानात्मक असली तरी तिच्यामुळे तुमच्या करिअरमध्ये एक नवा अध्याय सुरू होईल. व्यावसायिकांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळणे, नवीन पार्टनरशिप होणे किंवा परदेशातून ऑर्डर मिळणे यामुळे व्यवसायात प्रगती होईल. नवी ग्राहक वर्गाशी ओळख होईल, ज्यामुळे उत्पन्नाचे स्रोत वाढतील. तुमच्या करिअरमध्ये येणाऱ्या नव्या संधीमुळे तुम्हाला केवळ आर्थिक लाभच नाही, तर समाजात मान सन्मानही मिळेल. लोक तुमच्या कामाची दखल घेतील, तुमचा आदर करतील. वृषभ राशीच्या लोकांचा स्वभावच मेहनती, प्रामाणिक आणि शिस्तबद्ध असतो. त्यामुळे देवीचा आशीर्वाद आणि स्वतःची जिद्द यांचा संगम झाल्यावर यश अटळ आहे. म्हणूनच मित्रांनो, घटस्थापनेनंतर येणाऱ्या या नव्या संधींकडे आत्मविश्वासाने पहा. तुम्ही जे स्वप्न पाहिलं होतं ते आता प्रत्यक्षात उतरवण्याची वेळ आली आहे. करिअरच्या आकाशात तुमची पताका फडकवण्याची संधी या काळात तुम्हाला नक्की मिळणार आहे.
मित्रांनो, घटस्थापनेनंतर वृषभ राशीच्या जीवनातील तिसरी महत्त्वाची घटना म्हणजे कौटुंबिक समाधान. घरातील वातावरण अचानक बदलतं आणि जुन्या तणाव, वादविवाद किंवा गैरसमज दूर होऊ लागतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये एकोपा आणि प्रेमाची भावना वाढते. काही दिवसांपूर्वी जे वाद चालू होते ते हलक्या पद्धतीने मिटू लागतात आणि घरात आनंद, शांती आणि सुसंवादाची लहरी पसरतात. विशेषतः आई-वडील किंवा आजी-आजोबा यांच्याशी संबंध अधिक घट्ट होतात. घरातील मोठ्या सदस्यांच्या आशीर्वादामुळे घरात सुख समृद्धी येते. नवरा बायको किंवा जोडीदार यांच्यातील नाते अधिक गोड होऊन समजुती वाढतात. याशिवाय मुलांच्या अभ्यासात किंवा कामातही सुधारणा दिसून येईल. एकमेकांना मदत करण्याची वृत्ती वाढेल, त्यामुळे कुटुंब एकत्रितपणे आनंदी जीवन जगेल. देवीच्या आशीर्वादामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. दिव्यांना, मंदिरात जाणे किंवा नियमित पूजा करण्याने हा योग अधिक दृढ होतो. घरातील प्रत्येक सदस्य आपली जबाबदारी निभावायला उत्सुक होतो. त्यामुळे घरातील नातेसंबंध मजबूत होतात आणि मानसिक ताण कमी होतो. मित्रांनो, घटस्थापनेनंतर येणारे हे कौटुंबिक समाधान केवळ आनंददायी नाही, तर तुमच्या जीवनात दीर्घकालीन स्थैर्य आणणारे ठरेल. एकत्रितपणे आनंद साजरा करण्याची ही सुवर्ण संधी आहे. म्हणून जे वृषभ राशीचे लोक घटस्थापनेनंतर घरातील प्रेम, ऐक्य आणि सामंजस्य अनुभवायला जात आहेत, त्यांनी या काळाचा पूर्ण फायदा घ्यावा आणि घरात सुसंवाद आणि आनंद पसरवावा.
घटना चार, आरोग्य सुधारणा. मित्रांनो, घटस्थापनेनंतर वृषभ राशीच्या आयुष्यात येणारी चौथी महत्त्वाची घटना म्हणजे आरोग्य सुधारणा. या काळात शरीर आणि मन दोन्हीला सकारात्मक बदल जाणवतील. जुने आजार, त्रास किंवा दीर्घकाळ टिकलेले आरोग्याचे प्रश्न कमी होऊ लागतात. विशेषतः हृदय, पचनसंस्था किंवा सांध्यांशी संबंधित समस्या असणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत लाभदायी आहे. मानसिक स्वास्थ्यही या काळात सुधारेल. मन शांत राहील, चिंता कमी होईल आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी वेळ मिळेल. ध्यान, प्राणायाम किंवा योग यांचा अभ्यास सुरू केल्यास शरीर आणि मन दोन्हीला फायदा होईल.
ज्या वृषभ राशीच्या लोकांनी दीर्घकाळ कामाच्या ताणामुळे आरोग्याची दुर्लक्ष केली होती, त्यांना आता सुधारणा अनुभवायला मिळेल. नियमित आहार, योग्य झोप आणि व्यायाम यावर लक्ष केंद्रित केल्यास दीर्घकालीन स्वास्थ्यलाभ मिळेल. घटस्थापनेच्या शुभ प्रभावामुळे देवीच्या आशीर्वादाने शरीरातील ऊर्जा वाढेल, दिवसभर थकवा कमी वाटेल आणि उत्साह वृद्धिंगत होईल. हे आरोग्य सुधारणा फक्त शारीरिक नाही, तर मानसिक आणि भावनिक स्थैर्यही वाढवते. मित्रांनो, आरोग्य हेच खरं संपत्ती आहे. घटस्थापनेनंतर येणाऱ्या या आरोग्य लाभामुळे तुम्ही आपल्या दैनंदिन कामात अधिक सक्रिय, चैतन्यपूर्ण आणि आनंदी राहू शकाल. यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि पुढील महिन्यात तुम्ही सगळ्या आव्हानांना सामोरे जाण्यास अधिक सक्षम व्हाल. घटना पाच, अचानक लाभ. मित्रांनो, घटस्थापनेनंतर वृषभ राशीच्या आयुष्यात येणारी पाचवी महत्त्वाची घटना म्हणजे अचानक लाभ. हा काळ पूर्णपणे अनपेक्षित पण अत्यंत सुखद आहे. काही दिवसांपूर्वी जे विचार करीत होतात किंवा योजना आखल्या होत्या, त्यांचे फळ अचानकच तुमच्या हातात येऊ शकते. पूर्वी केलेल्या मेहनतीचे फळ, जुनी गुंतवणूक किंवा अडकलेले पैसे यामधून तुम्हाला अचानक लाभ होऊ शकतो. व्यावसायिकांसाठी हा योग अत्यंत शुभ आहे. एखादा मोठा क्लायंट, अचानक मिळालेली ऑर्डर किंवा नवीन पार्टनरशिप यामुळे उत्पन्नात झपाट्याने वाढ होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी बोनस, पगारवाढ किंवा प्रमोशन यासारखा अचानक लाभ संभवतो. कधीकधी असा योग येतो की घरात किंवा नातेवाईकांकडून देखील अचानक एखादा उपहार किंवा मदत मिळते. हे सर्व लाभ तुम्हाला आश्चर्यचकित करतील, कारण याची अपेक्षा अगदी कमी असते. पण मित्रांनो, अचानक लाभ मिळाल्यानंतर योग्य निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. धनाचा योग्य वापर केल्यास तुमच्या आयुष्यात स्थैर्य आणि समृद्धी टिकून राहते. याचा उपयोग फक्त स्वतःसाठी नाही, तर परिवारासाठी आणि भविष्यासाठीही करणे योग्य ठरेल.
घटस्थापनेनंतर येणाऱ्या या अचानक लाभामुळे मकर राशीच्या लोकांना केवळ आर्थिक फायदा नाही, तर आत्मविश्वास आणि मानसिक समाधानही मिळेल. हा योग तुमच्या जीवनात सुखशांती व आनंदाची लहरी पसरवेल. घटना सहा, नातेसंबंधात गोडवा. मित्रांनो, घटस्थापनेनंतर वृषभ राशीच्या आयुष्यात येणारी सहावी महत्त्वाची घटना म्हणजे नातेसंबंधात गोडवा. या काळात तुमचे नातेवाईक, मित्र आणि जोडपी यांच्याशी संबंध अधिक गोड होऊन प्रेम आणि समजुती वाढतील. घरातला एकोपाही अधिक दृढ होईल. त्यामुळे जुन्या गैरसमजांवर मात होईल आणि संबंध अधिक घट्ट होतील. जोडीदारांसोबतचा संबंध अधिक भावनिक आणि सुसंगत होईल. विवाहपूर्व जोडप्यांसाठी नवे वळण येईल आणि विवाहित जोडप्यांसाठी नात्यातील समजूतदारपणा वाढेल. एकमेकांची विचारसरणी आणि आवड लक्षात घेऊन संबंध अधिक सामंजस्यपूर्ण होतील.
मित्र आणि सहकारी यांच्याशी संबंध सुधारतील. आधीचे वाद, गैरसमज किंवा तणाव मिटून प्रेम व सुसंवाद निर्माण होईल. या काळात केलेली छोटीशी मदत किंवा संवादही नात्यातील गोडवा वाढवेल. देवीच्या आशीर्वादामुळे तुमच्या आयुष्यात प्रेमाचे आणि मैत्रीचे नवीन क्षण निर्माण होतील. मनमोकळ संवादामुळे नात्यांमध्ये विश्वास वाढेल आणि तुम्ही जेवढा आदर आणि प्रेम द्याल तेवढाच प्रतिसाद तुम्हाला मिळेल. मित्रांनो, घटस्थापनेनंतर या काळात येणाऱ्या नातेसंबंधातील गोडवा तुमच्या जीवनात आनंद, स्थैर्य आणि समाधान घेऊन येईल. त्यामुळे या काळातील प्रत्येक संवाद आणि कृतीला मनपूर्वक महत्त्व द्या, कारण याचा परिणाम दीर्घकाळ टिकेल. घटना सात, आध्यात्मिक प्रगती. मित्रांनो, घटस्थापनेनंतर वृषभ राशीच्या आयुष्यात येणारी सातवी महत्त्वाची घटना म्हणजे आध्यात्मिक प्रगती. या काळात तुमचे मन आध्यात्मिक उन्नतीसाठी तयार होईल. देवाचं स्मरण, पूजा पाठ, जप आणि ध्यानामध्ये विशेष आनंद मिळेल. घटस्थापनेनंतर देवीच्या आशीर्वादामुळे मन शुद्ध होईल, चिंता कमी होतील आणि एक अंतर्गत शांती अनुभवायला मिळेल. ज्यांनी आध्यात्मिक साधना केली नाही त्यांच्यासाठी हा वेळ उत्तम आहे. घरात नियमित दीप प्रज्वलन, मंत्रजप किंवा देवीच्या प्रतिमेची पूजा यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढेल. ध्यान करताना मन अधिक स्थिर होईल, विचारांची स्पष्टता येईल आणि निर्णय घेणे सोपे होईल. धार्मिक प्रवास किंवा साधना यामधून आत्मविश्वास वाढेल आणि आयुष्यातील समस्यांशी लढण्याची ताकद मिळेल. यामुळे तुमचे मानसिक स्वास्थ्यही सुधारेल आणि आयुष्यातील संकटे सहज सामोरे जाण्याची तयारी होईल. मित्रांनो, घटस्थापनेनंतर मिळणारी ही आध्यात्मिक प्रगती फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाही, तर जीवनात संतुलन, मानसिक स्थैर्य आणि आनंद निर्माण करण्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाची आहे. देवीच्या आशीर्वादामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक परिवर्तन घडेल, जे दीर्घकाळ टिकेल. घटना आठ, प्रवास योग. मित्रांनो, घटस्थापनेनंतर वृषभ राशीच्या आयुष्यात येणारी आठवी महत्त्वाची घटना म्हणजे प्रवास योग.
या काळात तुम्हाला धार्मिक, वैयक्तिक किंवा व्यावसायिक कारणास्तव प्रवास करण्याची संधी मिळेल. काही प्रवास अगदी अचानक घडतील, पण हे प्रवास तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतील. धार्मिक प्रवास तुम्हाला मानसिक शांती, ऊर्जा आणि आध्यात्मिक उन्नती देतील. मंदिर भ्रमण, पवित्र ठिकाणी दर्शन किंवा यात्रा केल्याने मन प्रसन्न होईल आणि जीवनातील तणाव कमी होईल. व्यावसायिक प्रवासांमुळे करिअरमध्ये नवी संधी आणि आर्थिक फायदा मिळण्याची शक्यता आहे. नवीन लोकांशी संपर्क, व्यवसायासाठी नवीन नेटवर्किंग आणि महत्त्वाचे करार या प्रवासातून साध्य होतील.
कुटुंबियांसोबतचा प्रवास किंवा लहान भेटी देखील नातेसंबंध मजबूत करतात आणि घरातील आनंद वाढवतात. प्रवासादरम्यान येणारे अनुभव तुमच्या विचारसरणीत नवीन दृष्टिकोन निर्माण करतात, ज्यामुळे तुम्ही आयुष्य अधिक सकारात्मक आणि स्थिर दृष्टिकोनातून पाहू शकता. मित्रांनो, घटस्थापनेनंतर येणाऱ्या प्रवास योगामुळे तुमच्या आयुष्यात नवीन उत्साह, सकारात्मक अनुभव आणि ज्ञान मिळेल. त्यामुळे जे प्रवास घडेल त्याचा पूर्ण फायदा घ्या आणि प्रत्येक अनुभवाचे स्वागत आनंदाने करा. घटना नऊ, नवी सुरुवात. मित्रांनो, घटस्थापनेनंतर वृषभ राशीच्या आयुष्यात येणारी नववी आणि अंतिम महत्त्वाची घटना म्हणजे नवी सुरुवात. या काळात तुमच्या जीवनात अनेक नवे मार्ग उघडतील. नवीन प्रकल्प, नवीन संधी, नवीन मैत्री किंवा नवीन काम सुरू करण्याची संधी मिळेल. पूर्वीच्या अनुभवांवर आधारित ही नवी सुरुवात तुमच्या यशाचा पाया ठरेल. व्यावसायिक दृष्टिकोनातून ही सुरुवात तुमच्या उद्योग किंवा व्यवसायात नवीन प्रगती घडवून आणेल. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदारी किंवा प्रोजेक्ट हाती घेण्याची संधी येईल, ज्यामुळे तुमच्या करिअरमध्ये मोठा बदल होईल. वैयक्तिक आयुष्यातही ही सुरुवात आनंद घेऊन येईल. जुने नाते अधिक दृढ होतील, नव्या नात्यांची गोड सुरुवात होईल आणि जीवनात नवीन उमेद निर्माण होईल. घटस्थापनेनंतर देवीच्या आशीर्वादामुळे ही नवी सुरुवात फळदायी ठरेल. तुम्ही जितका प्रयत्न आणि मेहनत कराल त्याचे परिणाम लगेच दिसून येतील. या काळात घेतलेले निर्णय, केलेली कृती आणि अनुभव यामुळे तुमचं भविष्य अधिक उज्ज्वल आणि स्थिर होईल. मित्रांनो, घटस्थापनेनंतर येणारी ही नवी सुरुवात केवळ नवीन वाटचाल नाही, तर तुमच्या आयुष्यातील संपूर्ण प्रवासाला दिशा देणारी घटना आहे. त्यामुळे या सुवर्ण संधीचा पूर्ण फायदा घ्या आणि आत्मविश्वासाने पुढे चला. मित्रांनो, या काळात देवीच्या आशीर्वादाचा पूर्ण लाभ घ्या, आपल्या मेहनतीला योग्य दिशा द्या आणि प्रत्येक संधी आत्मविश्वासाने स्वीकारा. हे छोटे छोटे पावलं तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवून आणतील. आणि हो, लक्षात ठेवा, जीवनातील प्रत्येक संधी, प्रत्येक अनुभव आणि प्रत्येक लाभ हा तुमच्या प्रयत्नांसोबत देवाच्या कृपेने पूर्ण होतो. त्यामुळे सकारात्मक राहा, प्रयत्न करा आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या.
वृषभ राशीच्या लोकांनो, तसेच आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट व प्रभावी तुम्हाला वापरण्याच्या वस्तू सुचवल्या आहेत. त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत. खूप वृषभ राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे. तरी आपण एकदा वापरून पहा, कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून तुमच्या कुटुंबीय आणि मित्रांसोबत जोडून ठेवा. आम्ही आणखी अशा राशी भविष्य, उपाय आणि शुभयोगाबद्दल माहिती घेऊन येत राहू. धन्यवाद मित्रांनो, आणि देवी तुमच्यावर सदैव कृपा करो.